भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिरला सारीपाटचा खेळ खेळण्यापासून का थांबवले नाही? उद्धव लहानपणापासूनच सारथीच्या रूपामध्ये भगवान श्रीकृष्णांबरोबर राहिले, पण त्यांनी श्रीकृष्णांजवळ कधीही कोणती इच्छा बोलून दाखवली नाही आणि कधीच कोणते वरदानही मागितले नव्हते. जेव्हा श्रीकृष्ण त्यांचा अवतार काळ पूर्ण करून गोलोकी जाण्यासाठी निघाले, तेव्हा त्यांनी उद्धवला त्यांच्याजवळ बोलवले आणि म्हटले, प्रिय उद्धव, माझ्या या अवतार काळामध्ये अनेक लोकांनी माझ्याकडून वरदान प्राप्त केले, पण तू कधी काहीही मागितले नाही. आता काहीतरी माग. मला तुला काहीतरी द्यायचे आहे. तुझे भले करून मला सुद्धा संतुष्टी मिळेल. उद्धवने यानंतर सुद्धा स्वतःसाठी काहीही मागितले नाही. त्यांना तर फक्त त्यांच्या मनातील शंकांचे समाधान करायचे होते, जे त्यांच्या मनामध्ये श्रीकृष्णांचे ज्ञान, त्यांचे कर्तृत्व पाहून आल्या होत्या. उद्धवने भगवान श्रीकृष्णांना विचारले, भगवंत, महाभारतातील घटनाक्रमामधील काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या नाही. तुमचे उपदेश वेगळे होते आणि व्यक्तिगत आयुष्य काही वेगळे दिसत होते. तुम्ही याचं कारण सांगून माझ्या मनातील शंकांचे समाधान करताल का? भगवान श्रीकृष्ण उद्धवला म्हणाले, मी कुरुक्षेत्रातील युद्धक्षेत्रामध्ये अर्जुनला जे काही सांगितले ते भगवद्गीता होती. आज तुला माझ्याकडून जे समजून घ्यायचे आहे आणि त्याचे उत्तर मी तुला देणार आहे ते उद्धव गीतेच्या रूपामध्ये ओळखले जाईल. त्यामुळेच मी तुला ही संधी दिली आहे. तू संकोच न करता विचार. उद्धवने विचारायला सुरुवात केली, हे कृष्ण, सगळ्यात आधी मला हे सांग की खरा मित्र कोण असतो? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, खरा मित्र तो असतो जो गरज पडल्यानंतर मित्राची न मागता मदत करतो. तेव्हा उद्धव म्हणाला, श्रीकृष्ण, तुम्ही पांडवांचे प्रिय मित्र होते. पांडवांनी नेहमी तुमच्यावर भरोसा ठेवला. श्रीकृष्ण, तुम्ही महान ज्ञानी आहे. तुम्ही भूत, वर्तमान, भविष्य माहीत असलेले आहे. पण तुम्ही खऱ्या मित्राची जी परिभाषा दिली आहे, तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही त्या परिभाषेनुसार तुमचे काम केले नाही? तुम्ही धर्मराज युधिष्ठिरला सारीपाट खेळण्यापासून का थांबवले नाही? चला ठीक आहे, तुम्ही त्यांना का थांबवले नाही, पण तुम्ही भाग्यसुद्धा धर्मराज युधिष्ठिरच्या बाजूने का वळवले नाही? तुमची इच्छा असती तर युधिष्ठिर जिंकले असते. तुम्ही कमीत कमी त्यांना धन, राज्य आणि कमीत कमी त्यांना स्वतःला हरल्यानंतर तर थांबवू शकत होते. त्यानंतर जेव्हा त्यांनी त्यांच्या भावांना पणाला लावायला सुरुवात केली तेव्हा तर तुम्ही सभाकक्षामध्ये पोहोचू शकत होते. तुम्ही ते सुद्धा केले नाही. त्यानंतर जेव्हा दुर्योधनने पांडवांना नेहमी चांगले नशीब असणारे म्हणून द्रौपदीला पणाला लावण्यासाठी प्रेरित केले आणि जिंकल्यानंतर हरलेले राज्य आणि सगळे परत देण्याची लालच दाखवली, कमीत कमी तेव्हा तरी तुम्ही हस्तक्षेप करू शकत होते. तुम्ही फासे धर्मराज युधिष्ठिरच्या बाजूने पाडू शकत होते.
या उलट तुम्ही तेव्हा हस्तक्षेप केला जेव्हा द्रौपदी जवळजवळ तिचे शील गमावणार होती. तेव्हा तुम्ही द्रौपदीला वस्त्र देऊन द्रौपदीचे शील वाचवल्याचा दावा केला. पण तुम्ही असा दावा कसा करू शकता? द्रौपदीला एक माणूस फरफटत सभेमध्ये घेऊन येतो, मग एका महिलेचे शील कसे वाचवले? जर तुम्ही संकटाच्या वेळी तुमच्या आपल्या लोकांची मदत नाही केली तर तुम्हाला अपात बांधव कसे म्हटले जाऊ शकते? तुम्हीच सांगा, तुम्ही संकटाच्या वेळी मदत केली नाही तर त्याचा काय फायदा? काय हाच धर्म आहे का? हे प्रश्न विचारता विचारता उद्धवचा गळा भरून आला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे एकट्या उद्धवचे प्रश्न नाहीत. महाभारत वाचताना प्रत्येकाच्या मनामध्ये हा प्रश्न येतो. जसे काही आपल्या मनातील प्रश्नच उद्धवने भगवान श्रीकृष्णांना विचारले आहेत. भगवान श्रीकृष्ण हसून म्हणाले, प्रिय उद्धव, हा सृष्टीचा नियम आहे की विवेक असलेला माणूसच जिंकतो. त्यावेळी दुर्योधन जवळ विवेक होता, धर्मराज युधिष्ठिर जवळ नव्हता. याच कारणामुळे धर्मराज हारले. उद्धवला हैराण झालेले पाहून श्रीकृष्ण पुढे म्हणाले, दुर्योधनाजवळ सारीपाट खेळण्यासाठी पैसा आणि धन तर खूप होते, पण त्याला फाशांचा खेळ खेळणं येत नव्हतं. त्यामुळे त्याने या खेळासाठी त्याचा मामा शकुनीचा उपयोग करून घेतला. हाच विवेक होता. धर्मराज सुद्धा याप्रमाणे विचार करू शकत होते आणि दुर्योधनला म्हणू शकत होते की त्यांच्याकडून मी खेळेन, थोडा विचार कर, जर शकुनी आणि मी खेळलो असतो तर कोण जिंकलं असतं? फाशांचे अंक त्याच्यानुसार आले असते की माझ्यानुसार? चल ही गोष्ट सोडून दे. युधिष्ठिरने मला खेळामध्ये सामील करून घेतले नाही, या गोष्टीसाठी त्यांना माफ केले जाऊ शकते. पण त्यांनी विवेकशून्यतेमुळे आणखी एक मोठी चूक केली. त्यांनी मला प्रार्थना केली की मी तोपर्यंत सभाकक्षामध्ये येऊ नये जोपर्यंत मला बोलावले जात नाही, कारण ते त्यांच्या दुर्भाग्यामुळे खेळ माझ्यापासून लपवून खेळण्याची त्यांची इच्छा होती. त्यांना असं वाटत नव्हतं की मला माहीत व्हावं ते सारीपाट खेळत आहेत. या प्रकारे त्यांनी मला त्यांच्या प्रार्थनांनी बांधून ठेवले होते. मला सभाकक्षामध्ये येण्याची परवानगी नव्हती. त्यानंतर सुद्धा मी कक्षाबाहेर उभा राहून वाट पाहत होतो की कधी मला बोलावलं जाईल. भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव सगळे मला विसरले. फक्त स्वतःचं भाग्य आणि दुर्योधनला दोष देत राहिले. दुर्योधनच्या आदेशानंतर जेव्हा दुःशासन द्रौपदीला केस पकडून फरफडत सभाकक्षामध्ये घेऊन आला, द्रौपदी तिच्या ताकदीनुसार लढत राहिली. तेव्हा सुद्धा तिने मला हाक मारली नाही. तिची बुद्धी तेव्हा जागृत झाली जेव्हा दुःशासन तिला त्रास देऊ लागला. तेव्हा तिने माझ्या नावाचा जप सुरू केला. तेव्हा मला द्रौपदीच्या रक्षणाची संधी मिळाली. जशी हाक मारली मी लगेच तिथे पोहोचलो. आता अशा परिस्थितीमध्ये माझी चूक सांग.
उद्धव म्हणाला, कान्हा, तुमचं स्पष्टीकरण नक्कीच प्रभावशाली आहे, पण माझं मनाचं पूर्ण समाधान झालं नाही. मी तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारू शकतो का? भगवान श्रीकृष्णांच्या अनुमतीमुळे उद्धवने विचारले, याचा अर्थ असा झाला की तुम्ही तेव्हाच येणार जेव्हा तुम्हाला बोलवलं जाईल. संकटामध्ये सापडलेल्या भक्ताला मदत करण्यासाठी तुम्ही स्वतः येणार नाही का? भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे उद्धव, या सृष्टीमध्ये प्रत्येकाचे आयुष्य त्याच्या स्वतःच्या कर्मावर आधारित आहे. ना तर मी ते चालवतो ना त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतो. मी फक्त एक साक्षीदार आहे. मी नेहमी तुमच्याजवळ राहून जे होत आहे ते पाहत राहतो. हाच देवाचा धर्म आहे. मग उद्धव म्हणाले, खूप चांगले. श्रीकृष्ण, म्हणजे याचा अर्थ असा की तुम्ही आमच्याजवळ राहून आमच्या सगळ्या दुष्कर्मांचे निरीक्षण करत राहणार. आम्ही पापावर पाप करत राहणार आणि तुम्ही साक्षीदार बनून पाहत राहणार. तुम्हाला काय वाटतं, आम्ही चुका करत राहावं, पाप करत राहावं आणि त्याचे फळ भोगत राहावं? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, उद्धव, तू शब्दांचा खोल अर्थ समजून घे. जेव्हा तू समजून घेऊन अनुभव करशील तेव्हा मी तुझ्याबरोबर साक्षीदाराच्या रूपामध्ये नेहमी असेल. तेव्हा तू काहीही चुकीचे करू शकशील का? तू नक्कीच काहीही वाईट करू शकणार नाही. जेव्हा तू हे विसरतो आणि असं समजायला लागतो की मला फसवून तू काहीही करू शकतो, तेव्हा तू अडचणींमध्ये सापडतो. धर्मराज युधिष्ठिरचे अज्ञान हे होते की त्याला असे वाटले की तो माझ्याशिवाय सारीपाट खेळू शकेल. जर त्याने हे समजून घेतले असते की मी प्रत्येकाबरोबर साक्षीदाराच्या रूपामध्ये उपस्थित आहे, तर खेळाचे रूप दुसरेच काहीतरी असते. भगवान श्रीकृष्णांचे बोलणे ऐकून उद्धव मंत्रमुग्ध झाला आणि म्हणाला, हे प्रभू, किती खोल दर्शन आहे आणि किती महान सत्य आहे. प्रार्थना आणि पूजेने ईश्वराला आपल्या मदतीसाठी बोलावणं हीच तर आपली भावना आहे. पण जसे आपण हा विश्वास करू लागतो की ईश्वराशिवाय एक पानसुद्धा हलू शकत नाही, तेव्हा आपल्याला साक्षीदाराच्या रूपामध्ये त्याच्या उपस्थितीची जाणीव होऊ लागते. गडबड तेव्हा होते जेव्हा आपण हे विसरून दुनियादारी करण्यामध्ये बुडून जातो. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.